चलिए बोलिए, चला बोला.
सर, आज क्या हुआ बैठक में? विस्तार से बताइए, विस्तार से बताइए.
मराठी मराठी.
आज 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 सकाळपासून काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेना या तीन महाविकास आघाडीच्या प्रमुख पक्षाची महत्वाची बैठक इथे सकाळी सुरू झाली आणि आपण पाहत असाल की प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले, माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण, वर्षाताई गायकवाड, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील, जितेंद्रजी आव्हाड, रवींद्र चव्हाण हे प्रमुख नेते, अनिल देशमुखजी स्वतः होते. शिवसेनेतर्फे मी आणि विनायक राऊत, बाळासाहेब थोरात काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, आमची प्रदीर्घ चर्चा सकाळपासून झाली. आज निर्णय बरेचसे झालेले आहेत आणि अत्यंत सकारात्मक, पण एक महत्त्वाचा निर्णय आहे की महाविकास आघाडीचा आज विस्तार झालेला आहे. आज महाविकास आघाडी जी काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी यांचीच आहे असं जे आपण म्हणतो तसं नाही आहे. आज आमच्या महाविकास आघाडीमध्ये CPI, CPIM, शेतकरी कामगार पक्ष, आप, जनता दल युनायटेड आणि मुख्य म्हणजे वंचित बहुजन आघाडी, ॲडव्होकेट prakashambedkar यांच्या नेतृत्वाखालची समाजवादी पार्टी, वंचित बहुजन आघाडी, या सगळ्यांचा समावेश महाविकास आघाडीत आम्ही केलेला आहे, त्यांना समाविष्ट केलेला आहे. आणि या सगळ्या प्रमुख नेत्यांशी आणि त्यांच्या प्रतिनिधींशी शेका पक्ष मी बोललो ना, जयंतराव पाटील स्वतः होते, सगळ्यांशी आज व्यवस्थित सकारात्मक चर्चा झालेली आहे आणि महाविकास आघाडी ही अधिक मजबूतीनं पुढे जाते आहे आणि नवीन नवीन मित्र आम्हाला या आघाडीमध्ये मिळालेले आहेत.
शेका पक्ष.
वंचित बहुजन आघाडीचे आज जे नेते बैठकीत सहभागी झाले होते त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला योग्य वागणूक मिळाली नाही, आम्हाला अपमानास्पद पद्धतीने वागवलं, आम्हाला बैठकीच्या बाहेर बसवून ठेवण्यात आलं होतं बराच काळ.
मला माहीत नाही त्यांनी का नाही, अजिबात नाही. मला असं वाटतं काहीतरी हा गैरसमज आपल्यापर्यंत पोचलेला आहे. वंचित आघाडीचे तीन प्रमुख नेते माननीय prakashambedkar यांनी या बैठकीसाठी पाठवले होते आणि ते आजच्या बैठकीमध्ये जेव्हा ते इथे आले हॉटेलमध्ये बैठकीच्या ठिकाणी, तेव्हापासून ते आमच्याबरोबरच चर्चेला बसले होते. त्यांनी आमच्या सगळ्यांबरोबर जेवण केलेलं आहे दुपारचं, म्हणजे व्यवस्थित बसले आपल्या वाटल्यास आपण पाहू शकता. आणि चांगल्या प्रकारे चर्चा झाली. त्यांना जे पत्र हवं होतं महाविकास आघाडी समाविष्ट करण्यासंदर्भात तेही आम्ही आज त्यांना दिलेलं आहे. आणि 2 तारखेच्या बैठकीला स्वतः माननीय बाळासाहेब आंबेडकर उपस्थित राहणार आहे.
ती कुठे होणार बैठक?
सर, हिंदी
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज
क्या
राऊत साहेब,
किन सीटों पे बात हुई है, क्या हुई है?
वंचित बहुजन आघाडीच्या नेत्यांचं असं म्हणणं आहे की महाविकास आघाडीमध्ये म्हणजे तीन पक्षांमध्ये जागा वाटपाचा कुठचाच फॉर्म्युला ठरला नाही.
3 पक्ष इथे उपस्थित आहेत.
कुठचा तिन्ही त्यांच्या नेत्यांचं जे बैठकीत सहभागी झाले.
तीन पक्ष इथे, तीन पक्षाचे प्रमुख नेते उपस्थित आहेत. आणि तुम्ही पाहताय की गेल्या 2.5-3 वर्षापासून महाविकास आघाडीमध्ये अशा कोणत्याही प्रकारचे तीव्र सोडून द्या, किरकोळ मतभेद सुद्धा नाहीत.
नाही,
हिंदी में
नाही,
12-12-12चा
मीटिंग में क्या हुआ हिंदी में?
आज महाविकास आघाड़ी की एक बैठक हुई, संपन्न हुई, आप देख रहे हैं.
हाँ.
आज के बैठक में हमने महाविकास आघाड़ी में सीपीआई, सीपीआईएम, हाँ, आप, समाजवादी पार्टी और वंचित बहुजन आघाड़ी को भी महाविकास आघाड़ी में हमने आज शामिल किया है. ये बहुत बड़ी बात है. तो हमारे वही PWP, और आज महाविकास आघाड़ी जो है और मजबूत हो गई. हमारे में कोई मतभेद नहीं, 3 पार्टी प्रमुख है, सीट शेयरिंग बहुत ही पॉजिटिव तरीके से आगे चल रहा है.
अशोक चव्हाण जी, अशोक चव्हाण जी, सर नंबर बताइए सर. आज बार बार आपके सर इधर प्लीज प्लीज रमेश चेन्नीथला जी ने साफ साफ कहा है कि को नियुक्त किया गया है, बावजूद इसके prakashambedkar पत्र लिखकर अपमान करने की कोशिश करते हैं.
अरे
ऐसी बात मेरे ख्याल से 2 दिन पहले ही रमेश चेन्नीथला जी ने क्लैरिफाई किया है कि हम तीनों ही मिलकर उनसे बातचीत करने के लिए ऑथोराइज है.
बघतोय महाविकास आघाडीची आज महत्त्वपूर्ण बैठक आता पार पडलेली आहे आणि त्यानंतर संजय राऊत असतील, अशोक चव्हाण असतील आणि इकडे जयंत पाटील, तिन्ही पक्षांचे प्रमुख नेते इथे आता बोलत होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाविकास आघाडी आता विस्तारती आहे अशा पद्धतीचं एक महत्त्वाचं स्टेटमेंट त्यांनी केलेलं आहे आणि त्यानुसार वंचित बहुजन आघाडीला सुद्धा आता महाविकास आघाडीमध्ये आम्ही घेतलेलं आहे आणि त्या संदर्भातलं पत्रही पाठवलंय असंही त्यांनी सांगितलं आहे.